हां हां, बोला ना.
कुठलं गाव तुमचं दादा?
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतो.
हं, हं. कसं आहे, मी शावाडीचा.
बोला, काय विषय? कुठे?
शावाडी.
जिल्हा?
कोल्हापूर.
कोल्हापूर का? हां, बोला.
आमच्या भागात ग्रुप करणार होतो मी.
काय काय?
आमच्या भागात हो.
हां हां.
शावाडीमध्ये ग्रुप काढणार होतो, tigergroup.
हां हां.
त्यासाठी म्हणलो कसं विचारायचं आधी.
खेडेगाव आहे की म्हणजे सिटी वगैरे?
शावाडी तालुका आहे.
तालुका आहे का?
हं, हं.
बरं बरं. काम काय करताय?
हं?
काम काय करताय बोललो?
मी जॉबला आहे कोल्हापुरात.
कसला जॉब?
कंपनीमध्ये आहे दोन.
कंपनी?
हां.
कसली कंपनी?
कापड आहे.
हॅलो.
हॅलो.
हां हां, बोला ना, ऐकतोय.
कापड कंपनी आमच्या इथं तयार होते कापड.
कापड कंपनी का?
हं.
प्लॅस्टिक ते हे कपडं.
कापड.
तेच मित्रा, कापड कशाला म्हणतात खेडेगावाकडं? जे प्लास्टिक असेल त्याला पण कापड म्हणतात.
आपलं गादी वगैरे असते का नाही, गादीवर बेडशीट, पिल्लू, उशीचं कवर
हां हां हां. अच्छा अच्छा.
ते आमच्या तयार होतं आणि बाहेरल्या देशात जाते.
हां.
तिथं आता एवढं काय मला काही जॉबची गरज नाही सोडा. <laughs> आमचं दुकान आहे गावात इस्त्रीचं, परटाच आहे मी.
अच्छा अच्छा.
परटांच्याला आहे मी. आणि आपली ओळख आहे, आपली कोल्हापूर जिल्ह्यात आपली ओळख आहे थोडी, म्हणून मी तानाजी भाऊ मानतो लय,
हां का? अच्छा अच्छा. बरं
म्हणून म्हणलो ग्रुप करायचा होता.
बरं, ठीक आहे. ते शाखा ओपनिंग कोल्हापूरमध्ये तुमच्या गावामध्ये बहुतेक नसेल केलेली, करून घ्या लवकरच. मी सांगतो भाऊंना.
हां हां.
कोल्हापूरमध्ये शाखा ओपनिंग करून घे. आणि वय किती आहे तुझे?
बरं, माझं 24.
किती?
24.
अच्छा, ठीक आहे. सांगतोय मी
हं, हं.
भाऊंना, सांगतोय मी तिथे लवकरच आपण शाखा ओपनिंग वगैरे करू.
हं, हं.
पण असं म्हणजे वाईट वगैरे काम करायचं नाही हा.
चालेल. नाही नाही, वाईट नाही, असं काही जमणार नाही. हिंदू कट्टर हिंदू आहे साहेब.
नाही नाही मित्र, आपल्या संघटनेचं काम करत असताना जातपात धर्म बघायचा नाही, गरीब श्रीमंत काय बघायचं नाही.
हं, हं, नाही. गरिबांसाठी झटणार आपण दादा,
काय काय?
गरिबांच्यासाठी झटणार आपण.
आवाज नाही येत.
हॅलो.
हां, बोल ना.
गरिबांच्यासाठी झटणार आपण दादा.
ठीक आहे, कामं कर बिंदास. हा माझा पर्सनल नंबर आहे, यूट्यूबचा नंबर मी कधी चालू करत असतो वेळ भेटला तेव्हा.
चालेल, मग मी ग्रुप काढू का?
मी तुला सांगतोय ते नंतर, पण जर काम करायची इच्छा असेल तर काम कर बिनधास्त.
हां हां
कोल्हापूरमध्ये आहेत भरपूर आपले कार्यकर्ते.
हां हां. आमचे मित्र पण आहेत tigergroupचे.
तसं कोण?
पण ते कसं गणेश म्हणून आहेत,
अच्छा अच्छा.
ते उपोषण करत असतात.
अच्छा. हं. हा माझा पर्सनल नंबर आहे.
चालतं.
कुठे कुठे तालुका पातळीवरती, गाव पातळीवरती अडचण असेल बिनधास्त कॉल कर.
नाही नाही, तो आपल्याकडे ठेवतो आणि तो दुसरा नंबर आहे का नाही तो ग्रुपला ॲड करतो.
हां हां. अच्छा.
चालतं, ठीक आहे दादा. जेवला?
नाही नाही, जरा मी पण ड्रायव्हिंग करतोय.
हां हां, चालतं चालतं, ठीक आहे.
चालेल, बोल नंतर आपण निवांत.
हां दादा, चालतं, ग्रुप करतो बघा.
हं.
हां हां. हॅलो.